इयत्ता सातवी भाग तीन बालभारती मराठी प्रकरण चौदावे कवितेची ओळख. लेखिका आहेत शारदा दराडे. शाळा सुटते. सुधीर घरी येतो, पण तो कुणाशीच बोलत नाही. विचारातच गुंतलेला असतो. आजोबा म्हणतात, अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा? सुधीर म्हणतो, आजोबा, काव्यप्रतिभा वाढवा म्हणजे काय हो? आजोबा म्हणतात, कोणी सांगितलं रे तुला हे? सुधीर म्हणतो, आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय. आजी म्हणते, अरे फार सोपे आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची, आपली आकलनशक्ती वाढवणं म्हणजे काव्यप्रतिभा वाढवणं. त्यासाठी तू प्रयत्न करायचे आहेस, हेच सांगितले बाईने. सुधीर, पण मी हे कसं करू? आजोबा म्हणतात, अरे काळजी करू नको नको करूस. यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. म्हणजे तुझी काव्यप्रतिभाही वाढेल आणि कविता करणं, कवितेचं आकलन होणं म्हणजे काय हेही तुला समजेल. आजी म्हणते, तुम्ही हो काय प्रयत्न करणार? आजोबा म्हणतात, आपण आज कवितेत संभाषण करायचं, ते तो कागदावर उतरवून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल. आई म्हणते, सुधीर, हातपाय धू दूध आणि दूध घे. सुधीर म्हणतो, आजी, मी कागद आणि पेन घेतो, आताच आपण सुरुवात करू. आजी दिवा लावते व मोठ्याने शुभम करोती म्हणते. आजी म्हणते, घरात लावते सांजभात, भाजी करते आता कांद्याची पात. आजोबा म्हणतात, आता म्हाताऱ्याचा वाढतो वात, नको करू तू कांद्याची पात. आजी म्हणते, कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात हो. सुधीर म्हणतो, ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी. आजोबा म्हणतात, तू बनव भाजी छान छान चवळी, ए सुधीर आण रे इकडे दाताची कवळी. आजी म्हणते, बरं बाई, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास. सगळेजण खो खो हसतात. बाबांची रात्रपाळी असते. बाबा म्हणतात, अगं अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना गं काही, मला ऑफिसला जाण्याची घाई, नाहीतर बॉस करू देणार नाही सही. सुधीर म्हणतो, कसली घाई कसली सही, आजीनं दिलं चपाती दही. आधी आई म्हणते, काय बाई कवितेची कमाल, बोलतात नि हसतात तोंडावर धरून रुमाल. आजी म्हणते, आता सोड रे घरा घराचा पाश, ऑफिसात जा आता सावकाश. बाबा ऑफिसला जातात, आजोबा फिरायला निघतात. आजोबा म्हणतात, मला द्या काठी नि चप्पल, कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल. आजी म्हणते, तुम्हाला तर समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही. आई म्हणते, आई तुम्ही बाबावर चिडू नका, रागाचा तुम्ही सोडा आहे का? आजी म्हणते, म्हणे रागाचा सोडा आहे का, कामाचा कामी घेतलाय ठेका, शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस. आई म्हणते, चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वावर. सुधीर म्हणतो, तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येते रडू, लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास. सुधीर रुसतो. तेवढ्यात आई ताई येते. तिला हे वातावरण नवीन असतं. विषय समजताच खो खो हसतो पण हसते पण आनंदित होते, सहभागी होते.
ताई म्हणते, बरं का आजोबा अन आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई, आहे का गं घरात पिठाची सुजी? आई म्हणते, सुजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातेस अन बशी ठेवतेस उशाला. सुधीर म्हणतो, चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू. सगळेजण एकत्रित मिळून जेवण करतात. आजी म्हणते, रात्र झाली आता झोपा, उघडू सकाळी कवितेचा खोपा. सर्वजण झोपतात. सकाळी उठल्यावर सुधीरला सर्वजण कामात दिसतात. सुधीर आईकडे जातो. आई म्हणते, सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्याच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली आहे गार गार, आंघोळीचे पाणी केले गरम फार. ताई म्हणते सुधीरला, आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला. आजी म्हणते, आजोबांना द्या स्वेटर मफलर आणि कान आणा कानटोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी. सुधीर आंघोळ करून आवरून येतो. ताई म्हणते, सुधीर तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट, शब्दांचे यमक हवे नीट, तरच बनते कविता धीट. बाबा रात्रपाळीहून परत येतात. कालचा विषय त्यांच्या लक्षात येतो. ते गालातल्या गालात हसतात. खुर्चीवर रेलून बसतात. बाबा म्हणतात, कामाचा आलाय आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा. आई कणिक मळत असते. कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा. आई म्हणते, तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा. आजी म्हणते, सुधीर आवर दप्तर पटकन ठीक, नाहीतर कचऱ्याची येईल त्यात पीक, टापटीपणा दररोज शिक. सुधीर म्हणतो, आजी आई खूप छान, मला नाही कशाचीच वाण, तुमच्या वाचून हलेना पान. आजोबा होकार देतात दर्शवतात होकार दर्शवतात. तेवढ्यात बाबा काही पुस्तके सुधीरच्या हातात देतात. बाबा म्हणतात, बस झाला कवितांचा पाऊस, अशाने थोडीच पूर्ण होणार हौस. पुस्तकं देत, हा घे थोरांच्या कवितांचा मळा, वाचून लागेल तुला कवितांचा लळा. सुधीर कवितांचे पुस्तक वाचतो. त्यात तल्लीन होऊन जातो. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान घरातील सर्वांना दिसते. सुधीर म्हणतो, बाबा, आई, ताई, आजोबा आणि आजी, असं झालंय वाचू किती, कविता अंगणात उतरल्या अति, त्या मी वेचू कशा अन किती, शांताबाईची बाग अन सुर्वेंची गिरणी, गदिमांचे घर अन बालकवींची फुलराणी, चेतवले भावनांचे मोहोळ तुम्ही मनी. सर्वजण टाळ्या वाजवतात व सुधीरचे अभिनंदन करतात. तो प्रसन्नतेने प्रकल्प लिहून शाळेत बाईकडे सादर करतो.